छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या नावाचा दुरुपयोग करून पुण्यातील अली अमानत शेख या व्यक्तीने जानेवारी महिन्यापासून बॉलिवूड सिने अभिनेते आमिर खान यांना संपर्क करून मी स्वतः उदयनराजे बोलतोय, तर कधी मित्र कॉल करून मित्र असल्याचे भासवत वारंवार भेटही घेतली. ही बाब समजल्यानंतर उदयनराजे भोसले यांचे समर्थक पंकज चव्हाण यांनी सातारा शाहूपुरी पोलीस ठाण्यात या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केलाय.
अ, आज शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये आपण काही तोतया जे छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांचं नाव वापरून अ, वेगवेगळ्या प्रतिष्ठित लोकांना फोन करतात व उदयनराजेंकडनं आम्ही बोलतोय किंवा उदयनराजे बोलतोय असं सांगून त्यांच्या घरी जातात, त्यांची भेट घेतात, वेगवेगळ्या पद्धतीच्या त्यांच्याकडे मागण्या करतात. पण लोक, मोठमोठी प्रतिष्ठित लोक जी असतात, जसे की आता हा जो प्रकार मी आज इथं गुन्हा नोंद केलेला आहे की अ, बॉलिवूडमधील सुपरस्टार आमिर खान यां- यांना मी उदयनराजे भोसले बोलतोय असं सांगून वारंवार मेसेज केले. मी त्यांचा पी ए बोलतोय म्हणून अजून एक मेसेज केला, कॉल केले, व माझा मित्र भेटायला येणार आहे तर मी त्याला त्याचं काही काम आहे ते कर वगैरे असे वारंवार फोन केले आमिर खानला पर्सनल मोबाईलला. आणि अ, मी स्वतः उदयनराजे बोलतोय असं भासून स्वतः बोललाय तो त्याच्याशी आणि अ, खोट्या पद्धतीने त्यांची भेट घेतली आहे. मी उदयनराजेंचा मित्रच आहे, मला उदयनराजेंनीच पाठवले, ते तुमच्याशी फोनवर बोलले असं सांगून त्यांनी त्यांची फसवणूक केली. आणि असा हा प्रकार गांभीर्याने घेऊन आज आम्ही अ, अशा तोतयागिरी करणाऱ्या अमानत शेख, आम्ही त्याची माहिती घेतली सगळी, तर त्यांनी ट्रू कॉलरवरती पण उदयनराजे भोसले असं स्वतःचं नाव टाकले. परंतु आम्ही जी काही पोलीस डिपार्टमेंटमधनं त्याची सगळी प्रॉपर माहिती घेतली केस केल्यानंतर, गुन्हा दाखल झाल्यानंतर, तर त्याच्यात अमानत शेख हा इसमाचं नाव येतंय.
आता तुम्ही जो गुन्हा दाखल केलाय त्याच्यामध्ये जे सिनेस्टार आमिर खान आहेत त्यांना काही मागणी वगैरे काही केली का त्या भेटीमध्ये किंवा काय असं काय समोर आलंय का?
मागणी म्हणजे त्यांना वारंवार जाऊन त्यांना पर्सनली भेटणे, महाराजांनी मला पाठवले, त्यांच्या काही एन जी ओसाठी त्यांना मदत मागणे, अशा काही गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. परंतु हा खरोखर खूप अ, गांभीर्याने घेण्याचा विषय आहे की अशा मोठ्या व्यक्तींचं नाव घेऊन ज्या समाजामध्ये ज्यांचं अ, काही अस्तित्व जे आहे त्या ह्याचा फायदा घेऊन लोकांची फसवणूक करण्याचं काम ही अशी तोत्यागिरी करणारे लोक आहेत, अमानत शेख सारखे, तर हे चुकीचं आहे. आणि त्या बाबतीत आज महाराजांचं जे वलय आहे त्याचा गैरफायदा कोणी घेत असेल तर त्यांच्यावर आळा बसण्यासाठी ही आजची आम्ही हा गुन्हा दाखल केलेला आहे. तर कोणी असं करत असेल महाराजांचं खोटं नाव घेऊन किंवा महाराजांच्या नावाने कॉल करून लोकांना फसवत असतील किंवा महाराजांच्या नावाने लोकांना खोट्या पद्धतीने अ, प- त्यांचा गैरफायदा घेत असतील तर अशा लोकांना कुठेतरी आळा बसणं गरजेचं होतं. यासाठी हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि एस पी साहेबांनी, आपल्या पी आय साहेबांनी चांगल्या पद्धतीने सपोर्ट करून अशा लोकांना गुन्हा दाखल करून घेतलेला आहे.